महागणाधिपतये नमः. सकलोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पैः च सम्पूज्य अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै श्रीगणाधिपतये नमः. गंगणपतये नमः. ऋतुकालोत्पपुष्पाणि समर्पयामि.
हरिद्रा स्वर्णवर्णाभा सर्वसौभाग्यदायिनी
सर्वालङ्कारमुख्यायी देवी त्वं प्रतिगृह्यताम्.
हृदयसिद्धिभ्यां नमः. हरिद्रादिकुङ्कुमं सकलसौभाग्यद्रव्यं समर्पयामि. वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
अस्तु श्रीः मंगलानि भवन्तु. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटिशेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन
स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव रत्न खचित वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही. चारी श्रमले परंतु न बोले काही. साही विवाद करिता पडलो प्रवाही. ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावसी लवलाही. जय देवी जय देवी जय
महिषासुरमर्दिनी हो
दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा. क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरवेल आशा. नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी लवथवते विक्राळा ब्रह्मांडे माळा. जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावार्थे ओ वाळू तुझ कर्पूर गौरा.
जय देव जय देव.
कर्पूरगौरं
करुणावतारं संसारसारं
भुजगेन्द्रहारं
सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
गालिन गणपती बाप्पा मंगल मूर्ती ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि
मोरया. मोरया. तानि धर्माणि प्रथमान्यासन्न
तेहनाकं महिमानः सजन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात्. सार्वभौमः सार्वायुषान्तादा परार्धाद पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकराळिति तदप्येष श्लोको विवितो मरुतः परवेष्टारो मरुतस्यावसन् गृहे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सभासद इति. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात्. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि
तन्नो रुद्र प्रचोदयात्.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, प्रभु नायका मागणे हेची आता. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तू घाल पोटी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टचे विश्वस्त आणि उत्सव प्रमुख पुनीतजी बालन, आमचे अध्यक्ष संजीव जावळे, उपाध्यक्ष बाळासाहेब निकम, विश्वस्त मिलिंद सातव, सूरज रेणुसे या सत्कारामध्ये कृपया आपण सहभागी व्हायचे.
पुनीतजींना मी विनंती करतो, सर्वप्रथम आपण पुण्याचे सहपोलीस आयुक्त joint commissioner of police Ranjan Kumarji Sharma यांचं स्वागत करावं, यांचा सत्कार करावा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आजच्या समारंभाला अनेक मान्यवर उपस्थित आहेत. आदरणीय जॉईंट सीपींना एक प्रेमाची भेट, गणपती बाप्पाचा चांदीचा मोदक आम्ही प्रसाद म्हणून प्रदान करत आहोत. यानंतर आजच्या आरतीसाठी उपस्थित असणाऱ्या प्रसिद्ध अभिनेत्री अदा शर्मा यांना मी सत्कार स्वीकारण्यासाठी आमंत्रित करतो. यानंतर डीसीपी झोन थ्री आदरणीय संभाजी कदम साहेब सपत्नीक उपस्थित आहेत, त्यांना मी सत्कार स्वीकारण्याची विनंती करतो. आजच्या आरतीचा योग असा आहे, सद्रक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीद तंतोतंत पाळणारे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी उपस्थित आहेत आणि समाजाला दुःख विसरायला लावून त्यांचं मन रिझवणारे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे कलावंत उपस्थित आहेत. अदा शर्मा नावाची अभिनेत्री उपस्थित आहे आणि
जगतविख्यात तबलावादक आमचे विजय दादा पद्मश्री पंडित विजय घाटे उपस्थित आहेत. पुनीतजींना विनंती करतो आपण त्यांना सन्मानित करावं. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
लोकांनी मध्ये रेंगाळून राहायचं नाहीये, प्लीज पुढे चालत राहा.
पूर्वक स्वागत करतो. सावकाश दादा, किती चेंगरा चेंगरी कराल, एक मिनिट. मध्ये रेंगाळून राहू नका, चला पुढे चला, चला पुढे चला, चला की पुढे चला दादा, चला चला पुढे चला, सावकाश पुढे चला, चला चला चला.
वाटेत रेंगाळून थांबू नका, चला पुढे चला पटपट. या साईडला या तुम्ही. इकडे एक मिनिट मध्ये ए ढकलू नको रे. अनेक लोक विरुद्ध दिशेने जात आहेत. या इकडे या, चला. बाकीचे उलटे जाऊ नका. मध्ये रेंगाळून राहू नका, चला पुढे चला, चला पुढे चला. सावकाश. ए ताई थांब झाल ना पुढे. बाउन्सर जरा इकडे कंट्रोल करा. पुढे चला चला. सावकाश, ढकलू नको, ढकलू नको, असू दे ना. अरे ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. चला चला चला, सावकाश सावकाश सावकाश. दोन मिनिटं, एक मिनिट. आपण ज्यांची वाट बघतोय त्यांना आपल्याशी बोलायला सांगतो. ओके, बघू आवाज येऊ दे जोरात टाळ्यांचा अदा शर्मांसाठी. बघू किती आवाज येतोय जोरात. वा वा वा, बहिणीला बघून किती आनंद झालाय. गणपती बाप्पा. अदाजींना मी दोन शब्द बोलायची विनंती करतो. त्यांचा अभिनय आपण बघितला आहे. She is excellent dancer, excellent actor आणि सुरेल सिंगर. त्यांना दोन शब्द बोलायची विनंती करतो. त्यांनी एक गाणं म्हणावं अशी पण विनंती करतो.
कसे आहेस तुम्ही सगळे? हाय. हाँ, okay, you can hear me. सब कैसे हो? What is विरुद्ध डायरेक्शन? विरुद्ध डायरेक्शन. मुझे डर लग रहा है, किसी को इंजरी नहीं होगा. Thank you Puneet जी, मुझे यहाँ बुलाने के लिए thank you. And मैं मैं म्यूजियम भी देख के आई एंड thank you आपके साथ आरती भी करने के लिए. Thank you so much, thank you.
सगळ्यांनी जरा, ओ पैलवान, कशाला ढकला ढकली करताय? ऐ, कशाला ढकलतोय राजा? शांत जा जरा. त्या लाईन तिकडे घ्या आतमध्ये. सावकाश सावकाश सावकाश. तिकडून जे लोक उलट येत आहेत ना, ते बंद करा जरा, त्या साईडनी जायला सांगा. शिफ्ट व्हा तिकडे. व्हॉलेंटियर्स, दर्शनासाठी त्या बाजूनी जायचं आहे आपण. उलट कोणी जाऊ नका. खूप लोक जात आहेत उलट्या बाजूने. हे बघ, हे तिघ चौघ जण. ए बाळा, सावकाश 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 सावकाश.
अदाजी, हम हृदय से आपका स्वागत करते हैं. आप मराठी भी जानती है, हिंदी जानती है, अंग्रेजी जानती है, साउथ इंडस्ट्री में भी काम कर चुकी है. इथे पुण्यातल्या गणेशोत्सवामध्ये येऊन तुम्हाला कसं वाटलं?
खूप छान वाटलं. I think इतना एंथुजियाज्म और uh, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. I think मैं कितनी लकी हूँ. पुढच्या वर्षी. I think मैं बहुत लकी हूँ कि मैं स्पेंड कर सकती हूँ सबके साथ एंड स्पेशली पुणे में मुझे बहुत प्यार मिलता है यहाँ के लोगों से एंड uh, ऐसे उत्सव पे मुझे यहाँ आने का चांस मिला, पुनीत जी ने बुलाया एंड uh, मैं आरती का हिस्सा भी uh, हो पाई हूँ. तो हाँ. uh, सार्वजनिक गणपति का ये पहला uh, मंडल है एंड uh, जैसे मुझे हिस्ट्री म्यूजियम में भी सब बताया. हाय, <laughs> I don't know, वो हिस्ट्री म्युझियम सबके लिए ओपन है, सब लोग जा सकते हैं, वहाँ पे जा सकते हैं. तो I think सबको जाना चाहिए. I wish वो स्कूल के टूर्स में भी कंपलसरी होता because uh, मैं जस्ट आरती के पहले वहाँ गई एंड uh, मुझे पूरी कहानी बताई जो uh, हम हम सब में I think देशभक्त की देशभक्त की uh, भावना जाग गई वो सब सुन के, because हम अभी ऐसे uh, uh, लड़कियां भी ऐसे घूम रही है, फ्रीडम हम लोग महसूस कर रहे हैं because हमारे फ्रीडम फाइटर्स ने इतना सब कुछ किया है. And I think to celebrate Ganesh Utsav ऐसे मंडल पे uh, आपको मैंने मेरी कर्म I think बहुत अच्छे हैं to come here and celebrate it. And ये मूर्ति में बहुत पावर है और उन्होंने मुझे स्टोरी भी बताई कि uh, ये गणेश जी की मूर्ति uh, ऐसे क्यों है एंड uh, पूरी क्रांतिकारी की स्टोरी बताई, तो बहुत ही अच्छा लगा.
अदाजी, सब ऑडियंस की तरफ से हम विनती करते हैं कि आप अच्छा गाती भी है, तो एक गाना प्लीज सुनाइए.
गणपति बाप्पा.
ढोल ताशा वादक इतक्या गर्दीतनं आपण आत्मविश्वासाने येत आहे, कौतुक करू का काय मला कळत नाही तुमचं. जरा दोन मिनिटं थांबायचं ना रे मित्रा. हा, श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टच्या वतीने आदाजी तुमचे खूप मनापासून आम्ही आभार मानतो. शुक्रिया, thank you.